अजित अकबर फागुले.
तुम्ही आज पहिल्यांदाच पुण्याकडे आला, तुम्हाला आज काय जाणवलं इकडे आल्यानंतर, पहिल्यांदाच आल्यानंतर?
हा, पहिल्यांदाच. एक नंबर वाटलं सर.
रात्रीपासून सकाळपर्यंत तुमची काय अनुभव काय होता तुमचा?
एक नंबर वाटला.
काय काय वाटलं? एक नंबर मध्ये काय वाटलं तुम्हाला मग?
तिकडे बी आम्ही मार्केट करतो, पण असं नाही तिकडं.
बर, काय
सोलापूरला ते जातो, पंढरपूरला, पण असं नियोजन नाही.
इथं कसं नियोजन वाटलं तुम्हाला? म्हणजे काय वाटलं इथं आल्यानंतर?
चांगलं वाटलं इथं आल्यानंतर.
अनुभव मध्ये काय?
छाटणी ती चांगली वाटली. झोपायची व्यवस्था आहे, टॉयलेटची ती समजी व्यवस्था.
बरं, विक्री व्यवस्था?
हा, एक नंबर.
बरं, वजनामध्ये तुम्हाला कुठं तूट जाणवली का?
नाही नाही, कुठे जाणार नाही.
बरं, यापूर्वी कधी तुम्ही कुठलं मागे जागेवरती मध्ये माल दिलता का यापूर्वी जागेवर बागेमध्ये?
नाही, जागेवर नाही.
बरं, इतर मार्केटला गेल्यानंतर तुम्हाला तिथला काय अनुभव वाटला असा की या मार्केटला आल्यानंतर वेगळं वाटलं?
तिथे गेलं की हे पैसे मागतात.
पैसे मागतात कशासाठी?
हा, निवडायसाठी.
बरं, तुम्हाला इकडे आल्यानंतर कुठल्या कामगारांचे पैसे मागले का?
नाही नाही, कुठलं नाही नाही.
बरं, अजून काय वाटलं तिथं?
निवड व्यवस्थित आहे.
बरं, अच्छा, मग निवड प्रक्रिया व्यवस्थित आहे, बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी व्यवस्थित. आता तुम्ही 2-3 वर्षातून आलात, नाव सांगा मला तुमचं.
ज्ञानेश्वर बाप्पा आगम.
आगम, आता तुम्ही 2-3 वर्षातून आलेलात, तुम्हाला 2-3 वर्षानंतर आता काय फरक जाणवतो इथं आल्यानंतर परत?
नाही, चांगलं आहे, एकच नंबर मार्केट आहे मला तर वाटतं महाराष्ट्रात.
बरं, इथं आल्यानंतर शेतकऱ्यांना रात्रीपासून सकाळपर्यंत सगळी व्यवस्था तुम्ही पाहिलेलीच होती आणि तुम्ही 3 वर्षापूर्वी आले होते आणि आता आले, त्याच्यामध्ये अजून काय बदल झाला होता तुम्हाला इथला?
हो, सगळी सगळी व्यवस्था झाली. नाही, पहिल्यापेक्षा आता बराच बदल झालेला आहे.
हा, मग हेच विचारलं तुम्हाला, कारण का जुने आणि नवीन आणि दरवर्षी आपल्याला काय बदल करता येईल ते आम्ही पाहत असतो. तर तुम्हाला इथं आल्यानंतर अजून काय जाणवलं बाबा, इथं अजून काय बदल करायचा असं वाटतंय का?
नाही, तशी काय आता अशी शंकाच वाटत नाही आपल्याला, तर मला तर वाटत नाही स्वतः मग काय.
बर बर, मला तुमचं नाव सांगा.
पांडुरंग गायकवाड.
पांडुरंग गायकवाड. तुम्हाला काय अनुभव वाटतोय?
आणि व्यवस्थित आहे, वजन वगैरे, झोपायची सोय चांगली आहे.
जागेवरती कधी दिलता का मला तुम्ही बागेमध्ये?
नव्हता कधीच.
बर, जर जागेवर दिला तर फायदा होईल का तोटा?
तोटा होणार, इथल्यापेक्षा तोटा होणार.
कशामध्ये फरक पडतो आपल्याला?
विक्री चांगली आहे बाकीच्यांच्यापेक्षा.
बर बर बर, तुमचं मला नाव सांगा.
माझं नाव विजय बबन नाझरकर, राहणार नाही बोरीबेल, तालुका दौंड, तालुका दौंड.
नाजर का तुम्ही नाजरायचे का? बोरीबिल दोन तालुका, ठीक आहे.
हो.
तुमचा काय अनुभव मला सांगा तुम्ही.
आम्ही 5-6 वर्ष झालं, आम्ही पहिल्यापासून इथेच येतोय आणि बाहेर काय माल देत नाही. पहिल्यापासून अनुभव म्हणजे इथलाच आहे, आम्ही काय दुसरीकडे कुठे जात नाही.
बर बर, मार्केटला ज्यावेळेस तुम्ही इथं येता त्यावेळी विश्वासाने तुम्ही माल घेऊन येत असता, परंतु तुम्हाला इथं काही चुकीची घटना कधी तुम्हाला अनुभव आला का?
हो. हो. कधीच कधीच आढळून आले नाही.
आणि जागेवरती कधी दिला होता का यापूर्वी कधी?
हा, दिलता पहिल्यांदा एक.
त्यात काय अनुभव वाटला?
आणि माझी बाग 12-13 वर्षाची बाग आता आहे.
खूप जुनी बाग आहे.
1-2 वर्षापूर्वी दिलता मी, पण तिथला अनुभव आणि इथला अनुभव जास्त तफावत आहे.
म्हणजे कशामुळे कसं वाटतं तुम्हाला, म्हणजे जागेवर दिला तर काय फायदा झाला किंवा तोटा झाला?
नाही, जागेवर दिल्यानंतर काय होतंय, जी शॉर्टिंगचं त्यांचं प्रमाण आणि जो डॅमेज माल, इथं बी डॅमेज माल बी जातोय, जे आपला जो स्पॉटचा असेल किंवा टॉप माल असेल तो पण व्यवस्थित जातोय.
म्हणजे ॲव्हरेज मध्ये पण फरक पडतो.
ॲव्हरेजमध्ये फरक पडतोय.
बरोबर आहे. म्हणजे जो माल रिजेक्शन करणार तो पण ह्याच रेटमध्ये जातोय आपल्याकडे.
हो, ह्याच रेटमध्ये.
आणि मग तो तिथं रिजेक्शन माल सगळा.
रिजेक्शन माल आपण ज्या टायमाला 1 टन किंवा दिला तिथे किंवा 10 टन दिला, त्याचा 2-3 टन तर बाजूला निघतो.
बरोबर आहे. एक 30% तर चांगल्या मालाचा काढतात, परंतु जर मीडियम माल असेल तर 50-60-60% मध्ये रिजेक्शन करतात.
30%, हा, 30% जास्त निघतो.
हरकत नाही काय, शेवटी शेतकरी बांधवांनी नक्कीच त्याची काळजी घेतली पाहिजे. आता थोडीशी तेजी व्हायला लागलेली आहे. तुम्ही पाहिलं असेल की सध्या आता बाहेर राज्यामध्ये म्हणजे उत्तर भारतामध्ये आंब्याचं प्रमाण 80-85% आंबा संपलेला आहे. आंबा पूर्णपणे संपेल. आता आपण पाहिलं असेल की आपल्याला ॲव्हरेज रेट गोळी आपण पाहिली असेल की 45, 50, 55 रुपयाच्या वरती गोळी जात नव्हती. आज तीच गोळी 65, 70, 75, 80 पर्यंत आज गोळ्यांची रेट आहे. आणि टॉपची जर गोळी पाहिली आपण तर 100 रुपयामध्ये 150 ग्रामची गोळी जाते ती. परंतु आपण शेतकरी बांधवांनी नक्कीच त्याची काळजी घेतली पाहिजे. आता आपण पाहिलं असेल की चांगल्या क्वालिटीचे माल आहेत, त्याचे ॲव्हरेज रेट सुद्धा चांगले आता आपल्याला मिळत आहेत. आपण जागेवरती देत असताना किंवा दिलं नसेल तर मार्केटला अगदी मोकळं फिरायला आलं पाहिजे. जे जुने शेतकरी असतात, आता तुमच्यासारखे शेतकरी तुम्ही पहिला अनुभव घेतला की बागेमध्ये व्यापारी सुद्धा फिरवत नाहीत. ते व्यापारी सुद्धा फिरवत नकोच मध्ये येऊच नको मध्ये, तो उगाच काहीतरी बोलला ते उगाच आपल्या मालाची राग करण्यापेक्षा मार्केटला आपल्या मालाचे नक्कीच पैसे होत असतात. त्यामुळं तुम्हाला अनुभव आला. आज पंढरपूर तुम्ही इथं आलात, तुम्हालाही तुमचा चांगला अनुभव होतो. जवळच्या मार्केट, किती मार्केट तुमच्या तालुक्यामध्ये? सोलापूर जिल्ह्यात 15, 16, 10-12 मार्केट तरी असतील.
10-12 जास्त आहे.
10-12 मार्केट सुरू तुम्ही इकडे पुढे आला की काहीतरी तुम्हाला वेगळं वाटलं. आणि मग तुम्ही युट्यूब चॅनल पाहिला का? आमचा युट्यूब चॅनल पाहता का?
नाही, पाहतो नाही.
आमचा युट्यूब चॅनल आवर्जून पहा, K D Choudhary Pune subscribe करा, बेल आयकॉनचं बटन दाबा.
बरं बरं बरं
म्हणजे आमची जी रोजची जी माहिती आहे दररोजची, ही तुम्हाला दररोज आमची जी काही व्हिडिओ असतील अपलोड आम्ही करून केल्यानंतर तुम्हाला दररोजची दररोज तानाजीचे व्हिडिओ, माझे व्हिडिओ, सगळ्यांचे व्हिडिओ, आपल्या Nashik चे व्हिडिओ, सगळे ठिकाणचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील.
बरं.
आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा रेट चांगले राहतील, रेट वाढणार आहेत, काळजी करायचं काहीच करणार नाही. मंदी जर पडली, 1-2 दिवसाची मंदी असते कुठली, फक्त पावसाची मंदी राहणार, बाकी कुठली मंदी याचं काहीच करणार. असं आपण पाहिलं असेल आसाममध्ये असेल, गुवाहाटी असेल, बऱ्याच ठिकाणी पाऊस चालू आहे, पुराचं प्रमाण चालू आहे. त्यामुळे 1-2 दिवस जर मंदीचं प्रमाण असलं तरी काय घाबरून जायचं कारण नाही. इथून पुढच्या काळामध्ये आढावा कुठे आहे? आढावा आहेत का? आढाव गेले शेतकरी, आढाव म्हणून शेतकरी रोज माल घेऊन येतात, रोज बाबाचे चांगले माल घेऊन शेतात होतं का ते बाबा, त्यांची मुलगी पोलीस खात्यामध्ये आणि पोलीस खात्यामध्ये सुट्टी टाकून तुम्हाला मुलगी माल तोडायला आलेली.
माझ्या शेजारीच होते, शेजारीच होते. हा हा. मुलगा पण त्यांचा इथंच आहे ना.
हा, त्यामुळं आपण पण नक्कीच काळजी घेतली पाहिजे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा रेट चांगले राहतील, घाबरून जायचं काहीच कारण नाही. एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.